आलो बाबा. मित्रांनो, मूर्ती दर्शन घ्या आमचं. मूर्ती कमेंट मध्ये सांगा आपल्या बाप्पाची मूर्ती कशी आहे.
पापड घे, चेंबर झाला तर घेऊन
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आपल्या मंडळाचा आहे महाप्रसाद. तुम्हाला वाटत असेल मी रिस्टार आहे, पण रिस्टार नाही,
<laughs> Yeah, boy.
आपण सामान्य माणूस आहे. सगळे भांडी बिंडी घासायला लागतात, तर यायला लागतंय मंडळाच्या महाप्रसादाला.
भांडी घासायला लागतात. तवा देव पावतो तवा.
बघत राहा शेवटपर्यंत. हो हो हो. नवीन आहे, नवीन आहे इकडे.
A few moments later.
आलो बाबा. मित्रांनो, मूर्ती दर्शन घ्या आमचं. कमेंट मध्ये सांगा आपल्या बाप्पाची मूर्ती कशी आहे. इकडे इकडे नियोजन दाखवा तुम्हाला. इकडे कसं आहे नियोजन? नियोजन दाखवा आपलं नियोजन दाखव. कसं आहे, कसं आहे ते दाखव.
हे आपले आचार्य आहेत, दिलीप आचार्य, उमरज भागातले सगळ्यात नामांकित आचार्य आहेत.
दिले आचार्य
उद्या काय ऑर्डर असेल तर यांच्याशी संपर्क साधा.
शंभर टक्के. आणि सगळ्यांचे कार्यकर्ते दाखव. चल हो, तिकडे कसं आहे इकडे भात दाखव. भात डायरेक्ट तीन हजार जण, डायरेक्ट डायरेक्ट तीन. पातील दाखव, पातील. इकडे नियोजन कसं आहे. इकडे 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 पुढच्या बघा, पुढच्या. आता आलेत कमी, अजून येणार शंभर मागणं, अजून मागणं शंभर येणार आहे. आता झालेत भांडी घासून, थोड्या वेळातच लागणार आहे बेत. मला दाखवतो, बघत राहा शेवटपर्यंत. कसं आहे मित्रांनो, मंडळाच्या कार्यकर्ता कार्यकर्त्यांसाठी करायला लागते सगळं. पोहे पोह्यांचा बेत केलाय, आता सुट्टी नाही विषय. कसं आहे पोहे कळलं का? तुम्हाला वाटलं असेल रिस्टार बिस्टार, तसलं काय नाही, कष्ट करायला लागतंय, यायला लागतंय इथं. श्रीराम गणेश मंडळ उमरेज.
आज भावाचा बड्डे आहे.
नाही खोट खोट बोलायचं नाही. कसं आहे काजू काजू खोट दाखवत नाही, खरं असतंय. कसं आहे चिरी मनुका बदाम बिदाम, सुट्टी नाही, सुट्टी नाही, सगळं आहे.
गुलकंद बिलकंद सगळं आहे.
गुलकंद बिलकंद गुलकंद शिरा यायला लागतंय जेवाय.
Pineapple, original pineapple.
संध्याकाळी सात ते नऊ यायला लागतंय श्रीराम गणेश मंडळ.
तूप दाखव, तूप तूप दाखव.
काय सगळं उघड, सगळं दाखव कसं आहे.
कसा आहे अननस? कसा आहे ओरिजिनल?
आनंद आनंद दाखव चल.
आलं आलं आलं.
आलं आलं.
वांग.
चिरून कसं चिरून.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
कसा आहे नवीन आचारी? सगळीकडे सुट्टी नाही. अहो, कुठून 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 सांगा कुठून? उमरजवर नाही, डायरेक्ट उमरजवर नाही. हे बघा कसे.
मूर्ती काय मूर्ती करा ना. सांगा मंगलीचा दोस्त आहे म्हणून. सांगा ते मंगलीचा दोस्त आहे.
कोण? आ.
Two seconds later.
मंडळातला विषय कसा आहे? आज तीन जोडे बसतात. कसं आहे, तीन जोडे, तिघांची लग्न झालेत आणि तिघांची लग्न झालेत.
करते का यायलाच लागतंय. करते का यायलाच लागतंय. एक दोन तीन.
पूजा पूजाला तिघ जण बसतात पूजाला तिघ जण.
तीन जण आहेत आणि त्यांना यायलाच लागते बरं का. नाही आलं ना मग अवघड होईल.
हा, संध्याकाळी जेवण किती वाजता आहे?
ए कुणी जेवा येऊ नका. ए कुणी जेवा येऊ नका.
खत्म.
गणपती बाप्पा मोरया, सत्यनारायण भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.
हो, जय श्रीराम.
जय श्रीराम.
गणपती बाप्पा
मोरया.
A few moments later.
O पिस्तूल बाय, कुठवर आले? किस्त थोडे. हा?
मसाल्याचा वास नव्हता या.
हा, बरोबर आहे. असं काम करायला लागतंय मांडण्यासाठी. कसे आहेत आचारी?
सुपरवायझर इकडे आहे.
कुठं आहे?
हॉटेल भाग्यश्री. एक शिजले, एक शिजाय टाकले, अजून दोन शिजवणार आहे. नाच करते का यायला लागतंय.
कुठे?
श्रीराम गणेश मंडळ उमरज.
कुठं हॉटेल? हॉटेल. हा.
शिजले, एक शिजले, एक शिजाय टाकले.
कसा आहे कसा आहे?
Many hours later.
भावा काय यात? आ, कसा आहे शिरा भावा? भावा.
श्रीराम गणेश मंडळाचा महाप्रसाद चालू झालेला आहे, तरी सर्व भक्तांनी त्याचा लाभ घ्यावा, लवकर घ्यावा.
आताशी सुरुवात आहे काय, थोड्या थोड्या वेळात बघा अशी गर्दी होणार आहे, तुफान. काय म्हणणार तुझ्या याच्यावर?
हॉटेल भाग्यश्री नाच करते का यायलाच लागतं.
तर मेनू आहे का जिरा राईस, वांग बटाट्याची भाजी, पायनॅपल शिरा, डाळ तडका आणि तळेल.
आणि गुलाब श्रीखंड असलं काय नसून याला सांगितलेलं बघताय.
तरी याचा शंभर टक्के लाभ घ्यावा.
One hour later.
भाई लोग, हमारे मंडल में पब्लिक का डिमांड ही नहीं है. दोन हजार माणसां का जेवण किया है, कैसा होगा?
पब्लिक का डिमांड रात को आठ बजे होगा, देख रहा सब लोग.
वाढाव घ्या. भाजी एकदाच वाढा.
Two thousand years later.
गिरवीर पाऊस दारा, बिरबिर करी मदनाचा वारा, ए ना सजना ए ना दिसला ना निशाणा ना.
कसं आहे मित्रांनो, तुमच्या मंडळाचं का सांगा कमेंट करून. कसं आहे आमची गँग, तुमच्या मंडळाचं कमेंट करून सांगा उद्या.
और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
कुठ- कुठलं गाणं पाहिजे तुला? कुठलं गाणं पाहिजे?
पापड घे, चेंबर झाला तर पापड घे, चेंबर झाला तर.
तर तरी बी दे. हॅलो हॅलो. तर काय शेवटचा सीन आहे, शेवटचा सीन आहे हा ब्लॉगचा.
खत्म.
आता ब्लॉग एंड करतोय. तर बघा तुम्हाला कसं वाटतं सांगा. आमच्या मंडळाची कार्यकर्ते कसे वाटते सांगा. तुमच्या मंडळाचं नाव कमेंट करा, सांगा तुमच्या मंडळाचं नाव काय आहे. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आणि भरभरून प्रेम द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तुला काय म्हणायचे? Subscribe करा. Bye guys.